नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कापूस फरदडीमध्ये दुसरी फवारणी केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आपण औषध आपण याच्यामध्ये मोनोक्रोटोफॉस हे या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याच्यासोबत एक टॉनिक आणि 13-045चा वापर आपण या ठिकाणी दुसऱ्या फवारणीमध्ये केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला 2.5 बाय एकरचा प्लॉट आहे. याचं संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे आणि हा आपला अतिघन लागवडीचा प्लॉट असल्यामुळे आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं फरदडीचं नियोजन, याची आपण जी पहिली फवारणी केलेली आहे ती पण आपण या चॅनलवर या ठिकाणी शेअर केलेली आहे. पहिल्या फवारणीमध्ये आपण प्रोपेक्स सुपर हे या ठिकाणी वापरलेलं होतं आणि प्रोपेक्स सुपरसोबत आपण 12-61-0 आणि साप देखील या ठिकाणी वापरलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण फरदडीचं नियोजन व आपण ज्या पहिल्या फ्लॅशमध्ये 14 क्विंटल एकरी ॲव्हरेज त्या ठिकाणी काढलेलं आहे अति घन लागवड करून व त्या ठिकाणी गळफांदी व शेंडे खोडून, ते देखील त्या ठिकाणी बघू शकता.
आता बघूया आपल्याला एकरी उत्पादन किती येतं, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.